आपण ऐकत आहात sayli che manjar. ही गोष्ट आहे 4-5 वर्षांपूर्वीची. सायली ही सातवीत शिकणारी हुशार चुणचुणीत एका शेतकरी कुटुंबातली मुलगी. आई वडील शेतात काबाड कष्ट करायचे, उन्हा तान्हात राबायचे, घाम गाळायचे. त्यांच्या कष्टाने श्रमाने शेत हिरवगार व्हायचं, फुलायचं, डुलायचं आणि धान्याने घर भरून जायचं. त्यांचं शेतातच छपराचं घर, घराशेजारी गुरांचा गोठा, भरपूर दूध देणाऱ्या गायी म्हशी, काळ्या कुळकुळीत टणाटण उड्या मारणाऱ्या करडू देणाऱ्या शेळ्या, शेतात राबणारे टोकदार शिंगांचे पांढरे शुभ्र 2 बैल यांनी गोठा गजबजलेला असायचा. क्वॅक क्वॅक करत फडफडणाऱ्या काळपट पांढऱ्या चॉकलेटी कोंबड्या आणि रुबाबदार लाल भडक तुरेवाला कुकुचकू सुरात आरवणारा ऐटदार कोंबडा, दाराची शेताची गोठ्याची राखण करणारा इमानी मोत्या कुत्रा आणि घरात सदा पहारा ठेवणारी तांबूस काळपट मोठी मांजर असा सारा गोतावळा होता. साऱ्यांचंच एकमेकांवर खूप प्रेम होतं. जीवाभावाची दोस्ती होती. सायलीचाही साऱ्यांवर खूप जीव होता. गोठ्याची जनावराची स्वच्छताही ती करायची. गायींचा खरवस आणि तापलेल्या दुधावरची दाट साय सायलीला खूप आवडायची. सारं कसं सुरळीत आणि सुखाने चाललं होतं. 15 दिवसांपूर्वी मांजरीने एका लहान पिलाला जन्म दिला होता. पिलूही गुटगुटीत मौशार होतं. मांजर एकदा रानात फिरायला गेली आणि कशी कोण जाणे 2 शिकारी कुत्र्यांच्या तावडीत सापडली. मांजर जखमी आणि घायाळ झाली, पण कशीबशी निष्ठून पडत धडपडत घरी आली. आपल्या पिलाजवळ गेली. पिलू अधीरपणे आईच्या कुशीत शिरलं आणि दूध पिऊ लागलं. मांजरीने तशाही जखमी अवस्थेत त्याला प्रेमाने चाटलं आणि चाटता चाटताच आपला प्राण सोडला. त्या बिचाऱ्या पिलाला काय माहीत की हे आपलं अखेरचंच स्तनपान आहे म्हणून. ते अज्ञानी पिल्लू दूध पिण्याचा प्रयत्न करतच होतं. मांजर मात्र अखेरच्या क्षणीही आपल्या पिलाला वात्सल्य देत आणि पाजत पडलं होतं. ते दृश्य बघून सायलीच्या डोळ्यातून दुःखाश्रू टपकायला कधी सुरुवात झाली हे तिलाही कळलं नाही. ती खूप दुःखी झाली. आईबाबांनाही खूप दुःख झालं. मृत मांजरीला दूर नेताना पिलू म्याव म्याव करत होतं. मोत्या पायात घोटाळून कू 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 करत होता. जणू तोही दुःख व्यक्त करत होता.
त्याचा एक सोबती दूर निघून गेला होता. मांजरीचं ते पिल्लू आई विणा पोरकं झालं होतं. सायलीने त्याला मोठं करायचा निर्धार केला. दुसऱ्या दिवशी ते पिल्लू सारखं ओरडत जमिनीवर सरपटत जाऊ लागलं. अजून त्याने डोळे देखील उघडले नव्हते. सायलीने त्याला उचललं, कापसाने त्याचं अंग पुसलं, त्याला स्वच्छ केलं. पण आता दूध कसं पाजायचं त्याला, तिला प्रश्न पडला. थोडा विचार करून तोही तिने सोडवला. दुधात कापसाची वात भिजवून त्याच्या तोंडात दिली. पहिले एक दोन दिवस ते पिलाला नवीन असल्यामुळे दूध पिता येईना त्याला, पण नंतर ते छुटू छुटू दूध चोखू लागलं. सायलीने त्याच्यासाठी मऊ कापड आणि कापूस यापासून एक मऊ उशीसारखा बिछाना तयार केला. त्यावर ते आता बसू लागलं होतं. अंग मुडपून झोपू लागलं होतं. आईची आठवण झाली की म्याव म्याव करत इकडे तिकडे शोधायचं, पण नंतर झोपी जायचं. सायली त्याला उचलून घ्यायची, कुरवाळायची, त्याच्या रेशमासारख्या अंगावरून हात फिरवायची. त्यालाही ते खूप आवडायचं. सायलीचा आता त्याला खूप लळा लागला होता. महिन्याभरात ते चांगलंच सुधारलं होतं. पांढरट राखाडी कापसासारखं शरीर, लुकलुकणारे घारे डोळे, टवकारलेले कान यामुळे ते खूपच सुंदर दिसू लागलं होतं. आणखी महिन्याभराने ते चांगलंच घरातल्या घरात धावू आणि पळू लागलं होतं. साऱ्यांच्याच पायात लुडबुडायचं. उंबरठ्यात उभं राहून कान टवकारून अंगणातल्या चिमण्यांकडे उत्सुकतेने बघू लागलं, कानोसा घेऊ लागलं. कधी कधी बाहेर येऊन मोत्यावरही शेपटी फुगवून फिसकारू लागलं. सर्वांनाच त्याच्या वागण्याचं खूप कौतुक वाटू लागलं. दिवसामागून काही दिवस गेले आणि त्या मांजराचं पिलू नर मांजर म्हणजे बोकाय हे लक्षात आलं. झालं, घरातल्या मोठ्या माणसांना आता काळजी वाटू लागली. कारण बोका क्रूर असतो ना, तो वेळ प्रसंगी माणसांना सुद्धा चावू शकतो, इजा करू शकतो, घरातल्या दूध वगैरे पदार्थांची नासाडी करू शकतो, कोंबड्या कोंबडीची लहान पिलं मारतो वगैरे वगैरे अनेक अनुभव, गैरसमज त्याच्याबद्दल होते. त्यांनी त्याला दूर नेऊन सोडून द्यायचं ठरवलं. घरापासून 2-4 किलोमीटर अंतरावर सोडलेलं मोठं मांजर बरोबर घरी परत येतं हे त्यांना ठाऊक होतं. म्हणून या बोक्याला दूर कुठेतरी परगावी नेऊन सोडायचा त्यांनी विचार केला. मोठ्या माणसांचं हे मत ऐकून सायलीला कसं तरीच वाटू लागलं. ती हिरमुसली, दुःखी झाली. जीवापाड जपलेल्या पोरक्या पिलाला मुकावं लागणार म्हणून तिच्या मनाला आता हुरहुर लागली. तिने खूप समजावून सांगून आईबाबांचं मन वळवलं. सायलीवरील प्रेमापायी त्यांनी आपलं मत बदललं. सायलीला खूप आनंद झाला.
आता बोका मोठा झाला, तोही सगळ्यांच्या ओळखीचा झाला. घरादाराची राखण, उंदरांची शिकार करू लागला. त्याने कधीच कोंबड्या किंवा कोंबडीच्या पिलांवर हल्ला केला नाही. लोकांचं म्हणणं त्याने खोटं ठरवलं. एकदा तर त्याने घरात येणारा साप मारला, त्यामुळे पुढचा अनर्थ टळला होता. सायली आता कॉलेजात जाते. अजूनही हा बोका कोंबड्यांमधून बिनधास्तपणे हिंडतो. त्याचं हे वागणं बघून बघणारे म्हणतात, जगावेगळंच मांजर आहे की हे. प्रेमाने, आपुलकीने हिंस्त्रपणाही जिंकता येतो, हेच खरं. सायली कॉलेजमधनं परत आली की तिच्या पायाला अंग घासत तिच्या पायात तो घुटमळतो. दूध आणि इतर पदार्थांची कधीच चोरी करत नाही तो. मित्रांनो, प्राणीमात्रांवर दया आणि प्रेम करा असं आपल्या अनेक साधू संतांनी सांगितलंय ना. दया, प्रेम, परोपकारासारखे गुण आपणही अंगी जोपासायला हवेत.